दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याबद्दलचा निर्णय अजूनही कळालेला नाही. काल मी मुंबईला सुप्रिया सुळे, जयंत पाटील, शशिकांत शिंदे यांच्यासोबत भेट झाली. त्यामध्ये सविस्तर अहवाल ठेवला आहे. आता सुद्धा सकाळी माझे आणि सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे यांच्यासोबत बोलणं झालं. मला मुंबईला अर्जंट बोलावलं आहे असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी अजित पवारांसोबत आघाडी करण्याला विरोध असण्याच्या कारणावरून खुलासा केला आहे. प्रशांत जगताप आज मुंबई पक्षाच्या नेत्यांशी चर्चा झाल्यानंतर निर्णय जाहीर करणार आहेत. माध्यमांशी बोलताना प्रशांत जगताप म्हणाले, मला पक्षाची कोंडी करायची नाहीये, कारण मी शरद पवारांवर प्रेम आणि श्रद्धा असणारा कार्यकर्ता आहे. कदाचित काही ठरलं असेल तर माझा जो निर्णय आहे तो सांगायला मी निघालो आहे. यात कुठल्याही प्रकारे इमोशनल ब्लॅकमेल, इमोशनल ड्रामा नाहीये. या संदर्भात पक्ष म्हणून काही मर्यादा असतात, तडजोडी असू शकतात, त्याबद्दल मला कल्पना नाहीये. पण 27 वर्षांपासून पक्षाचे काम करतोय, कधी टीका केली नाही, पक्ष सोडला नाही. वरिष्ठ पातळीवर काम ठरलं हे मला कळेल आणि त्यानंतर जो काही निर्णय असेल तो संध्याकाळपर्यंत जाहीर करणार आहे, असे प्रशांत जगताप यांनी सांगितलंय. उद्या मी इथे नसलो तरी शरद पवारांबद्दल श्रद्धा कायम असेल. आजची जी अस्वस्थता आहे काय तर 2 जुलै 2023 रोजी अजित पवार तिकडे, त्यावेळी अजित पवार की शरद पवार साहेब असे होते. त्यावेळी आम्ही शरद पवारांसोबत राहिलो, विचारधारा सोडायची म्हणून थांबलो होतो, पण आम्ही इथे भाजप विरोधात लढत आहोत. ज्या कार्यकर्त्यांनी काम केले त्यांना संधी दिली गेली पाहिजे. पुणेकर राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडे प्रमुख विरोधी पक्ष म्हणून बघतात, त्या भूमिकेशी तडजोड नको, हीच माझी भूमिका आहे. ती कालही मांडली, आजही मांडली. पक्षाचा निर्णय झाल्यानंतर माझी भूमिका मांडेल, असे जगताप यांनी म्हटले आहे. अजित पवारांचा पक्ष आणि आम्ही लोकसभा विधानसभेला विरोधात लढलो. पुणेकरांनी महायुतीच्या विरोधात जाऊन आम्हाला मतदान केले. अजित पवारांचा पक्ष आज सत्तेत आहे. असे असताना पुणेकरांसमोर आम्ही संभ्रम का उभा करायचा आहे, असा प्रश्न जगताप यांनी उपस्थित केला. भाजपवर आम्ही टीका करायची आणि भाजपच्याच एका मित्र पक्षाबरोबर 20-25 दिवसांसाठी आघाडी करायची, याचे दूरगामी परिणाम होत असतात. मला त्या निर्णयावर काहीही भाष्य करायचं नाही. उद्याचा निर्णय मी संध्याकाळी जाहीर करेन. पुणेकरांसमोर काय विचार घेऊन जायचा याचे धोरण प्रत्येक पक्षाला ठरवावं लागेल, असे प्रशांत जगताप यांनी सुनावले.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर.
जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.